जय सियाराम. मी अलोक ज्ञानेश्वर गायकवाड आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी 2025, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या दिव्य प्रेरणेतून व संकल्पनेतून ramand samprday उपपीठ मुंबई वसई येथून दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी आणि आज 5 ऑक्टोबर 2025 म्हणजेच या वसुंधरा पायदिंडीचा दुसरा दिवस. निसर्गाचे संरक्षण केले नाही तर समाजाचे रक्षण अशक्य आहे. ही स्वच्छ हवा, शुद्ध पाणी, हिरवीगार झाडे हीच आपली खरी संपत्ती. म्हणूनच निसर्गाचे रक्षण करता करता समाजाला जागृत करूया. त्याच कारणाने जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या दिव्य प्रेरणेतून चालू झालेली ही वसुंधरा पायीदिंडी ही अखंड जीवसृष्टीसाठी एक नवसंजीवनीच आहे. तर चला तर मग आपण पाहूयात या वसुंधरा पायदिंडीचे दुसरं सत्र. जय सियाराम.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दुपारी मध्यान्ह पूजा संपन्न झाली व महाप्रसादाचा आस्वाद सर्व पदयात्री आणि भाविकांनी घेतला. अल्पविश्रांतीनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या सिद्ध पादुकांना मनोहर अशा रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले. या वसुंधरा पायदिंडीने पुन्हा नव्या जोमाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
वसुंधरा पायीदिंडी ही आध्यात्मिक सोहळ्यासोबत समाजसेवा देखील करत आहे आणि यासोबतच पायी चालण्याचे शरीर व मनासाठी असलेले फायदे देखील यामधून आपल्याला सांगत आहे. चालणे हे आपल्या दैनंदिन जीवनातील सर्वात सोपे आणि परिणामकारक व्यायाम आहे. नियमित चालल्याने शरीर तंदुरुस्त राहते, रक्ताभिसरण सुधारते आणि हृदय निरोगी राहते. चालण्याने वजन नियंत्रणात राहते, पचन सुधारते आणि ताणतणाव कमी होतो. फक्त शरीरासाठीच नाही तर मनासाठीही चालणे खूप उपयोगी आहे. चालताना मन शांत होते, विचार स्पष्ट होतात आणि एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
यानंतर ramand संप्रदायाचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे पूजन संपन्न झाले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची.
जनजागृतीचा संदेश देत पुढे जाणारी ही वसुंधरा पायीदिंडी आपल्या प्रत्येक टप्प्यावर सेवेचा आणि सहकार्याचा अद्भुत संगम घडवत आहे. यात्रेकरूंच्या आनंददायी प्रवासासाठी स्वादिष्ट अशा अल्प उपहाराचे सुंदर आयोजन हायलँड पार्क, महेंद्र शर्मा मार्ग, ढोकाळी, तालुका पूर्व, जिल्हा ठाणे शहर या ठिकाणी करण्यात आला आहे. आजच्या अल्प उपहाराचे अन्नदाते आहेत सौ गीता राजकोर. त्यांच्या सेवाभावी कार्याचे मनपूर्वक कौतुक.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
एक झाड म्हणजेच 100 श्वास. चला दिंडीतून करूया या संकल्पनेस खास. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजी यांच्या संकल्पनेतून मान्यवरांद्वारे वृक्षारोपण संपन्न करण्यात आले.
योगिया, नाणीजवासी महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
ramanandacharya नरेंद्रजी maharaj यांच्या संयुक्त उपक्रमाने एक पेड माँ के नाम हा उपक्रम सध्या कोलशेत या गावामध्ये आम्ही राबवत आहोत. या उपक्रमामध्ये जवळपास 7 दिंड्या वेगवेगळ्या जागेवरून कोकणात जाणार आहेत आणि त्यांचं ध्येय असं आहे की ह्या दिंड्यांच्या मार्फत जेवढे काही आपण झाडं लावू शकतो, ग्लोबल वॉर्मिंगच्या दृष्टीने किती काम करू शकतो, त्याच्यासाठी ही संस्था आता सध्या काम करत आहे. आज आम्ही कोलशेतमध्ये आहोत. कोलशेतला आम्ही आता जवळपास 3 ते 4 झाडं ह्या जागेवर लावली. अशी हीच ही दिंडी झाडं लावत लावत पुढे जाणार आहे, ती कोकणापर्यंत पोहोचणार आहे. अशा 7 दिंड्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जागेवर ट्रॅव्हल करत आहेत. ह्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी भारत सरकारचा जो उपक्रम आहे एक पेड माँ के नाम, तो सुद्धा आपल्याबरोबर अंगीकारला आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगच्या दृष्टीने एक पॉझिटिव्ह स्टेप त्यांनी टाकलेली आहे आणि हाच उपक्रम आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि जेवढ्या वसुंधरेसाठी काम करता येईल तेवढं करायचं आहे. आणि या उपक्रमाचं नावच तुम्ही जर बघाल, वसुंधरा पायीदिंडी, म्हणजे काय की पृथ्वीवर जे आता ग्लोबल वॉर्मिंगचा आपण विषय टॅकल करतो, यावर्षी सगळ्यात जास्त हीट आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जागी झालेली आहे, ज्याच्यासाठी आता आपण मदत पण करत आहोत. पण हे सगळं कशामुळे झालं? झाडं तोडल्यामुळे. आता ही जी स्टेप आहे ती छोटीशी स्टेप आहे, पण अशा जर आपण 1000 स्टेप्स घेतल्या सगळ्यांनी मिळून तर आता जो विषय येतोय, जो पावसाचा सगळ्यात जास्त, तो आपल्याला खूप छानपणे टॅकल करता येईल.
दिंडी संपूर्ण वेगवेगळ्या विभागातून एक 8 ते 10 दिंडी नाणीज येथे जाणार आहेत आणि ते वृक्षारोपण करत जाणार आहे. म्हणजे प्रचंड असं आध्यात्मिक कामाबरोबर एक सामाजिक, नैसर्गिक आणि जे संपूर्ण असं चांगल्या पद्धतीमध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी या संस्थेतर्फे हे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्यामध्ये सर्वांना सामावून घेतलं जातं. हे जे साधक मंडळी जे आहेत ते चांगल्या पद्धतीमध्ये सामाजिक आणि अशा सर्व विषयावर चांगलं काम करत आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या संस्थेचं आणि या ना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि असेच उपक्रम ते राबवले जात असताना आम्हाला पण या ठिकाणी त्या उपक्रमामध्ये सहभागी होता आलं आणि त्या संधी आम्हाला उपलब्ध केली, त्यामुळे मी नरेंद्र महाराजांचा त्यांना पण मी त्यांना विनम्र असं त्यांचं नमन करतो आणि त्यांच्या माध्यमातून असंच हे उत्तरोत्तर हे कार्य पुढे जावो अशी प्रार्थना करतो.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरुपादुका म्हणजेच गुरूंचे निर्गुण स्वरूप होय. त्यांना समर्पण आणि भक्तीचे आदर्श मानले जाते. गुरूंच्या सिद्ध पादुकांची पूजा करण्याचा अर्थ म्हणजेच गुरुचरणाची कृपा आणि ज्ञान स्वीकारणे होय. अशा या पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजी यांच्या दिव्य पादुका मनमोहक अशा रथामध्ये विराजमान आहेत. या सिद्ध पादुकांमध्ये विराजमान असलेले रामानंदाचार्यजी निर्गुण स्वरूपात भक्तांना चालण्याचे बळ देत आहेत.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे केवळ यात्रिकींचे पायी चालणे नाही, तर भक्तीच्या मार्गावर निघालेली ही एक मंगल यात्रा आहे. येथे प्रत्येक पावलागणिक उलगडत जाते श्रद्धेची गाथा. प्रत्येक श्वासात घुमतो गुरुनामाचा जयघोष. गुरुप्रेमाने ओथंबलेली भक्तीची चाल, तेवत राहणारा जनजागृतीचा उज्ज्वल दीप. गुरु शिष्यांचे अतूट प्रेम दर्शवणारी ही वसुंधरा पायीदिंडी, जी निघाली आहे गुरु भेटीसाठी. 21 ऑक्टोबर 2025 रोजी जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त त्यांच्या भेटीकरिता श्री क्षेत्र नाणीजधामच्या मार्गावर गुरु आदेशाने वसुंधरा संवर्धनाचे संदेश समाजाला देत हे सर्व यात्रिकी पायी प्रवास करत आहेत. दिंडीमध्ये सर्व यात्रिकींचा सारखाच गणवेश आहे. काहींच्या हातात टाळ तर काहींच्या हातात वसुंधरा संवर्धनाचे संदेश देणारे फलक आहेत. कुणाच्या हातात वीणा तर कुणाच्या हातात मृदुंग आहे. आबाल वृद्ध अगदी सर्वच जण या दिंडीमध्ये अगदी उत्साहाने सहभागी झाले आहेत. अशी ही लांबवर पसरलेली आगळी वेगळी दिंडी सर्वांनाच मोहित करत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा पायीदिंडीच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचा संदेश समाजमनात पोहोचवण्यासाठी युवांनी देखील पुढाकार घेतला व जनजागृती मोहिमेत आपला मोलाचा वाटा उचलला. आज ठाणे शहरातील युवांनी Kajupada, Kriyan banquet hall, Highland park, Mahendra Sharma Marg, Dhokali आणि श्रीकृष्ण मंदिर विटावा येथे आकर्षक पथनाट्य सादर करून पर्यावरण संवर्धनाचा प्रभावी संदेश दिला. याचबरोबर दक्षिण ठाणे जिल्ह्यातील युवांनी बाळकुम नाका, कळवा आणि श्रीकृष्ण मंदिर विटावा या ठिकाणी पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृतीचे दर्शन घडवले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरेचे संरक्षण व संवर्धन करण्याबाबत जनजागृतीचा संदेश देत चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी आपल्या नियोजित स्थळावर म्हणजेच श्री कृष्ण मंदिर विटावा, तालुका पश्चिम, जिल्हा ठाणे शहर या ठिकाणी मुक्कामासाठी थांबत आहे. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे व सर्व यात्रिकींचे स्वागत अत्यंत दिमाखदार पद्धतीने करण्यात आले. रंगबिरंगी रांगोळ्या, आकर्षक सजावट आणि भक्तिभावाने भरलेले वातावरणात यामध्ये एक आगळी वेगळी एक ऊर्जा अनुभवायला मिळाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
मुक्कामाच्या ठिकाणी पोचल्यानंतर ramand संप्रदायाचे वेदसंपन्न पुरोहिताद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचार पूजन संपन्न झाले. तदनंतर सर्वांच्या उपस्थितीत सांज आरती अतिशय उत्साहाने संपन्न झाली.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सांजारतीनंतर रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. त्याचप्रमाणे महाप्रसादाचेही सुंदर आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. या महाप्रसादाचे त्याचप्रमाणे गोड पदार्थाचे अन्नदान करण्यात आले. त्या अन्नदात्याचे नाव आहे सौ रीना हरेश्वर आरेकर. खरंच या अन्नदात्यांकडून अतिशय उत्कृष्ट सेवा पार पाडली गेली आहे. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
जय सियाराम. माझं नाव अमोल विश्व शेळके. वसुंधरा पायीदिंडी उपपीठ मुंबई या दिंडीमध्ये मी मुख्य पुरोहित म्हणून या ठिकाणी सेवा करत आहे. या दिंडीमध्ये जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या निर्गुण शक्तीमध्ये सिद्ध पादुकांचं पूजन केलं जातं. सकाळी प्रातःपूजा, दुपारी माध्यान्ह पूजा आणि संध्याकाळी सायं पूजा हे केली जाते. ही तिन्ही पूजा षोडशोपचार पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने केली जाते. माझं हे जे शिक्षण आहे वेदांचं, ते कवी कुलगुरू कालिदास संस्कृत, कवी कुलगुरू कालिदास या ठिकाणी संस्कृत विद्यालय रामटेक यांच्या अंतर्गत जगद्गुरु रामानंदाचार्य वेद पाठशाळा या ठिकाणी हायर डिप्लोमा इन पौरोहित्य असं या ठिकाणी 2 वर्षाचं शिक्षण दिलं जातं. त्यानंतर 1 वर्ष या ठिकाणी प्रॅक्टिकल वेदांचं जे काही पौरोहित्य शिक्षण आहे तेही दिलं जातं. असं 3 वर्ष शिक्षणाचा अभ्यास करून या ठिकाणी मी या वसुंधरा पायदिंडीमध्ये या ठिकाणी पौरोहित्याची सेवा करत आहे. जगद्गुरु रामानंदाचार्यांच्या प्रेरणेने ही वसुंधरा पायदिंडी जे आहे त्या ठिकाणी पर्यावरणाचं संवर्धन करत, जे समाजाला प्रेरणा देत, सामाजिक आणि या ठिकाणी सांस्कृतिक जपणूक करून ही वसुंधरा पायदिंडी या ठिकाणी नाणीजला निघालेली आहे.
या ठिकाणी जे मला जी काही आजची ही सेवा आहे ती जगद्गुरु रामानंदाचार्य वेदपाठशाळेमध्ये मी जे काही विनामूल्य या ठिकाणी जे काही वेदांत शिक्षण घेतलेलं आहे हे फक्त जगद्गुरु प्रभूंच्याच कृपेने आणि त्यांच्या प्रेरणेनेच या ठिकाणी मला ही सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य प्रभूंचे मी या ठिकाणी आभार मानतो, ते संस्थेचेही आभार मानतो. जय सियाराम.
येथे रात्री शेजारती करण्यात येईल. त्यानंतर सर्व यात्रिकी येथे विसावा घेतील. चला तर मग आपणही आता विश्रांती घेऊ आणि भेटू उद्या सकाळी एका प्रसन्न वातावरणात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.